नमस्कार. आज 24 ऑगस्ट शनिवार. आज दुपारनंतर मध्य महाराष्ट्र, विदर्भ, मराठवाडा आणि उत्तर महाराष्ट्रातील काही जिल्ह्यात मुसळधार तर काही जिल्ह्यात जोरदार पावसाचा येलो अलर्ट भारतीय हवामानशास्त्र विभागाने वर्तवलेला आहे. तर हवामान खात्याने वर्तवलेल्या अंदाजानुसार आज दुपारनंतर पुणे, रायगड, ठाणे, रत्नागिरी या जिल्ह्यात मुसळधार पावसाचा येलो अलर्ट हवामान विभागाने दिलेला आहे. तसेच जळगाव, नाशिक, नंदुरबार, धुळे, छत्रपती संभाजीनगर, अकोला, अमरावती, वाशिम, जालना, बीड, परभणी, बुलढाणा, यवतमाळ, वर्धा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, नागपूर आणि भंडारा या जिल्ह्यात तुरळक ठिकाणी मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज हवामान खात्याने वर्तवलेला असून हे पावसाचे वातावरण आजपासून पुन्हा सक्रिय होऊन जोरदार पाऊस पडेल अशी शक्यता भारतीय हवामानशास्त्र विभागाने वर्तवली आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशाच हवामानाच्या माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.